Hello guys, welcome all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, do you want speak English? Yes or no? प्रत्येकाला वाटते सर मला पण इंग्रजी बोलावे, परंतु इंग्रजी बोलण्यासाठी आज मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स कोणत्या सर? What is tips? बघा बरं मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितले, इंग्लिश बोलणं एवढं सोपं आहे का? हो सर, इंग्रजी बोलणं एवढं सोपं आहे ना, आणि एवढं मजेशीर आनंदाने आपल्याला इंग्रजी बोलता आलं पाहिजे. मग त्यासाठी काय वाटतंय, त्यामध्ये आपल्याला रममाण व्हावं लागेल ना. एखादी आपण कृती केली तर त्या कृतीवरती आलेला एखादा शब्द, जे आपण कृती करतो त्याला काय म्हणायचं हे आपण शिकलं पाहिजे. जसं आपण लहानपणी छोटं बाळ असतं ना, छोट्या बाळाला आपण जसं बोलू ना, तुम्ही त्याला शिवी दिली तर ते तुम्हाला शिवी देणार ना, अशी असते बाळा. तुम्ही त्याला हॅलो म्हणा, ते हॅलो म्हणते, हाय म्हणते, गुड बाय म्हणते. पण आपण जसं बोललो, जसं वातावरण असलं तसं आपल्याला इंग्रजी येत असते. मित्रांनो, कोणतीही भाषा पहा, आपोआप मूळ भाषा कोणतीच काय लेकरू आईच्या पोटातून भाषा शिकून येत नसतं. जेव्हा तो जन्मतो, जन्मल्यानंतर छोटा असताना छोटं तेव्हा म्हणते कम कम कम. जेव्हा इंग्लंडची आई म्हणते बाळा, इंग्लंड अमेरिकेची कम कम कम, तर बाळा असं यायला लागतं. मग त्याला कळतं की येण्याला काय म्हणतात. मग आपण म्हणतो बाळा बाळा ये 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 असं म्हणतो का नाही? मग तेच बाळा मुलांना तुम्हाला सांगतो की मी काय सांगतो सर तुम्हाला, कारण भाषा शिकत असताना आपण आणि आपण बोलत असताना आपल्यासमोर जे बोललं जातं ते आपल्याला लक्षात राहतं, स्मरणात राहतं आणि ऍक्टिव्हिटी केल्यानंतर 100% राहतं ना. एखादी ऍक्शन करा, जम्प, नुसतं पहिली जे लेकराला म्हणा हो जंप जंप, ते जंपचा उडी अर्थ समजून घेते आणि असं करा, ऍक्शन पाहून ते करते. म्हणून आपल्याला प्रत्येक ऍक्शनवरती क्रिया जी होती का त्याचा शब्द माहीत असणं जरुरी आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी 50 शब्द लिहिले आणि प्रत्येक शब्दावरती मी तुम्हाला त्याचं सेंटेन्स पण सांगणार आहे. लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर मी काय बोलतो बरं, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही. म्हणजे काय होईल की मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी जेव्हा घेऊन येतो ना, तर त्याचा 100% तुम्हाला फायदा होणार आणि तुम्हाला ती बेल आयकॉनचं बटन दाबल्यामुळं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण या ठिकाणी की सकाळी सकाळपासून पहा, सकाळीपासून ते शाळेत जाईपर्यंत एवढे मी शब्द लिहितो बरेच. पहा, या शब्दामध्ये प्रत्येक शब्दामध्ये अर्थ दडलेला आहे आणि त्यापासून एक वाक्य तयार होतंय. बघा बरं मित्रांनो, गुड म्हणा. गुड म्हणजे काय मित्रांनो? चांगले. You are good boy. किती चांगला, अरे you are good boy, very nice, very nice, you are good boy. किती त्याला मस्त वाटते, अरे तू चांगला मुलगा आहेस. मग त्याला मराठी भाषेत सांगा, आपली जी भाषा, तुम अच्छे बच्चे हो. हिंदी में बोलेगा तो अरे बहुत तुम क्या अच्छे बच्चे हो, you are good boy.
तू खूप खूप चांगला मुलगा आहेस. दुसरी गोष्ट मॉर्निंग. मॉर्निंग म्हणजे काय? सकाळ. मित्रांनो, प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगतो मी आणि अर्थाबद्दल एक वाक्य सांगतो. पहा, morning, hello hello hello, good morning, good morning all my dear students. पहा, मी दररोज म्हणतो का ना, good morning all my dear students म्हणजे काय समजून घ्या. प्रत्येक मित्राला सांगतो, मित्रांनो, आपल्याला सुप्रभात असं मी म्हटलेलं आहे. गुड आफ्टरनून म्हणतो, गुड इव्हनिंग म्हणतो, आहे का नाही? पुढचं आहे टॉयलेट. आता टॉयलेट म्हणजे काय? शौचालय. लहान मुलगा म्हणतो, "Sir, I want go to toilet, can I go toilet?" म्हणजे पहा, विद्यार्थी म्हणतो, "सर, मी शौचालयाला जाऊ का?" पुढचा मुद्दा आहे वॉश. आता मुलगा, लहान मुलगा एखादा सांगतो असा येते ना, शौचालयावरून आल्याच्या नंतर आपल्याला त्याला म्हणायचं आहे, बेटा, wash your hands. Wash म्हणजे काय? धुणे. पहा, वॉश म्हणजे काय? धुवा. Wash your hands. कधी? शौचालयावरून आल्याच्या नंतर तुम्हाला हात धुवायचे आहेत. नंतर सकाळी उठल्यानंतर, प्रोसेस झाल्यानंतर brush your teeth. Come baby, come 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 come. लहान मुलांना पहा, काय काय म्हणतो तर कोलगेट खायचा प्रयत्न करतो. पहा, कोलगेट देणं लावून आता खाण्याचा प्रयत्न, खायचं नसते ते दात. Brush your teeth, तुमचे दात घासा. पुढचा मुद्दा आहे, आता टीथ सांगितलं, टीथ म्हणजे दात. Brush your teeth. नंतर bath, take a bath. When you brush your teeth, then take a bath म्हणजे काय? आंघोळ करा. पुढचं आहे एक्झरसाइज. पहा, daily exercise boost your mental and physical health. काय सांगतो मित्रांनो? दररोज व्यायाम केल्यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. काय बोललो मी? Daily exercise boost your mental and physical health. हे झालं एक्झरसाइज. पुढचा मुद्दा आहे रेस्ट. आता एक्झरसाइज झाल्यानंतर डायरेक्ट जेवायला बसायचं नाही. बरेच म्हणजे व्यायाम झाला, हा, आई आई जेवायला वाट. नाही रे बाबा, चुकतं नाही. तर 10-15 मिनिट रेस्ट घ्या. Please take some rest, some time, some moment. काही क्षण थोडी विश्रांती घ्या. नंतर आहे मिल्क. नंतर आपल्याला ड्रिंक मिल्क. कधी प्यायचे? थोडी विश्रांती घेतल्यानंतर आपल्याला दूध प्यायचं, चहा प्यायचा नाही. लहान मुलांनी चहा प्यायचा नसते. नंतर आहे प्रेयर. नंतर काय करा? प्रार्थना. Pray to God. Then काय करायचं आपल्याला? देवाला प्रार्थना करायची आहे. नंतर इन्सेन्स म्हणजे काय? उदबत्ती. इन्सेन्स टू गॉड. देवाला अगरबत्ती लावा ना, पाया पडा. देवा, मला चांगली बुद्धी दे, देवा मला पास कर म्हणू नका बरं. हां, नाही नाही नाही, ते म्हणायचं नाही. मग देव म्हणते, अरे गाढवा, अभ्यास कर. God, I want speak English, what can I do now? काय बोलू मी? देवा, मला इंग्रजी बोलायची, आता मी काय करू? मला व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ, नुसते बघू नको. तर त्यावरती जे शब्द आहेत ना, त्याचा स्क्रीनशॉट घे आणि हे शब्द सरांनी काय सांगितले वाचन कर, प्रॅक्टिस कर, तसे नवीन नवीन वाक्य बोलण्याचा प्रयत्न कर. बाळा, देव तुझ्या 100% पाठीमागे आहे. म्हणून दररोज देवाला अगरबत्ती लावा. Who is your God, I don't know, but I tell you, please pray and incense.
स्टडी, डेली स्टडी, दररोज अभ्यास करा, रोज. काय फरक पडतो? दुसरे काम सर, आता विद्यार्थी म्हणतात, सर मी काल अभ्यास केला नाही. मला काय झालं? अरे सर, मी मामा आलते, मामी आलत्या, त्यांनी खाऊ आणला, त्याचे लेकरं आले, मी बसलो खेळत, अभ्यास केला. अरे बाळा, त्यांना घेऊन आपल्याला अर्धा कमीत कमी, लहान मुलं छोट्यात ना, 7-8, त्यांनी कमीत कमी 1 घंटा तरी अभ्यास केला पाहिजे. नंतर आहे ब्रेकफास्ट. आता सर्व झालं, मग काय करायचंय मुलांनो? सकाळी आपलं प्रार्थना झाली, सर्व झालं, थोडा अभ्यास केला, मग पाहिजे नाश्ता. Mom, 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 come, come, come. नाही, Mom, please give me breakfast, I am hungry now. Why hungry sir? I do exercise. मी व्यायाम केल्यामुळे मला आता भूक लागली. Mom, please give me breakfast. नंतर पॅरेंट्स, our parents म्हणजे काय? आपले पालक जे असतील त्यांच्या दररोज आपण पाया पडायला विसरायचं नाही. सकाळी आंघोळ जेवण झालं, मस्त देवाची पूजा झाली की आई वडिलांच्या पाया पडायला विसरायचं नाही. नंतर बघायचं स्कूल बॅग कुठे? Mom, hello mummy, where is my school bag? Hello my dear brother, where is my school bag? Hello my dear sister, where is my school bag? किती सोपं आहे हो, बोला ना, असं बोला इंग्लिश. नंतर सॉक्स. आता बरेच मुलं पहा, सकाळी काल आलं शाळेमधून, बुटं काढले, फेकले बाहेर, सॉक्स तिथंच. मग आई काय करते, स्वच्छ धुवून ठेवते. सकाळी मग आईला लक्षात नसते कुठे वाळू घालते. मग काय होतं, Mom, where is my socks? माझे मोजे कुठे आहेत? मोजे माहिती ना, तू पायात घालायचे. आता थंडीच्या दिवसात ना, थंडीच्या दिवसामध्ये शाळेत जाताना बूट सॉक्स घालून विद्यार्थी मित्रांनो जात जा. I am doing humble request. Socks म्हणजे मोजे. आता पुढे बा, शूज. आता काय झालं माहिती काय, कालची घटना सांगतो. एका मांजरीने काय केलं, एक छोट्या बाळाचा बूट होता, ते बूट घेतला आणि तोंडात घेऊन कुठे नेऊन टाकलं. मांजर होती, कुत्रे होते, ते नेला आणि बाहेर टाकला ते गेट बस. अरे ते म्हणते, Sir, where is my shoes? One shoes गायब. काय म्हणलं, एक बूट गायब झालं होते सर. <laughs> आता गायब म्हणजे काय, लास्ट मध्ये तर काय ते कळालं नाही त्याला, पण ते वन शूज गायब, Sir, where is my shoes? इंग्रजी बोलते छोटंसं बाळ. I am glad, मला आनंद झाला ना, मी आनंदी आहे. कशामुळे? When my little child speak English with me. कोणाला वाटत नाही हो माझं लहान छोटंसं बाळ इंग्रजी बोलावं? प्रत्येकाला वाटतंय. पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला थोडासा please give some time for your child. थोडा वेळ वेळ द्या. कोणाला? तुमच्या मुलासाठी. 100% ते इंग्रजी बोलू शकते. आता नंतर शूज सापडला, water bottle. Water bottle म्हणजे काय? पाण्याची बॉटल. मग म्हणतो, अरे बाप, where is my water bottle? Water bottle is not in my bag. माझ्या बॅगमध्ये वॉटर बॉटल नसेल, मग कुठं असेल? आईने धुतली असेल तिकडं, भांड्यामध्ये बघ किंवा रॅकवर बघ, तिकडे बॉटल असेल. नंतर वेट. वेट म्हणजे वाट पहा. सगळं भरलं पसारा, आपलं दप्तर भरलं, मस्त टाईट झाला बिचारा, बूट सॉक्स काय घेतलं, काय ते टाय कोट लावला, ते गेलं शाळेचा. मग म्हणते वाट पहा. कशी सर? गाडी येण्याची. कोणती? स्कूलची व्हॅन. स्कूल व्हॅन, स्कूलची व्हॅन येण्याची वाट पहा. स्कूल व्हॅन म्हणजे काय? शाळेची गाडी.
नंतर आहे Take a seat. नंतर बसा. कुठं बसा सर? Take a seat म्हणजे काय? बसा. आता ते बसा असते ना ड्रायव्हर किंवा त्यामध्ये एक माणूस असते, त्याला आपण कंडक्टर म्हणतो. Sir, baby, come, come, what is your name? Come, come, my name is Ganesh. Take your seat. तुझी जागा घे. सीट म्हणजे काय? आसन किंवा त्याला आपण जागा म्हणतो. आपण बसमध्ये असतो ना, त्याला आपण सीट म्हणतो. नंतर where is my seat? छोटे बाळ, अरे uncle, uncle, come, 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 where is my seat? मग ते म्हणतो, sir, what is your seat number? My seat number is 10. हा, go back and that is your seat. नंतर आहे गेट ऑफ. आता बसमधून आपण शाळेत चाललो ना, कंडक्टर म्हणतात, ड्रायव्हर म्हणतात, get off, get off all my childs, get off. पहा किती प्रेमानं बोलतात ते. अरे माझ्या प्रिय मुलांनो, खाली उतरा, असं त्याला इंग्लिशमध्ये सांगायचं असते. Get off my dear child. नंतर बेल. शाळेतून आपण गेलो तर बसमधून उतरलो, मग बेल वाजती. बेल रँग काय म्हणतो आपण? रिंग म्हणजे वाजणे आणि रँग म्हणजे वाजली, हे लक्षात ठेवा. बेल रँग. नंतर आता सर्व मुलं रांगेत उभे राहिली. अटेन्शन, सावधान, लक्ष द्या. Attention, attention my dear students. Hello, hello, come, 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 attention. Where is attention? Attention this board. बोर्डाकडे लक्ष द्या. नंतर रिलॅक्स. आता रिलॅक्स कधी सर? आपण जेव्हा प्रार्थना म्हणतो का नाही, त्यावेळेस अटेन्शन, रिलॅक्स. अटेन्शन म्हणजे सावधान, रिलॅक्स म्हणजे विश्राम असं असतं, म्हणजे आरामशीर. नंतर आहे हँडशेक. हँडशेक म्हणजे हस्तांदोलन. तुम्ही तुमच्या मित्रांना प्लीज हँडशेक करत जा. नंतर आहे क्लास. आता नवीन नवीन आपण शाळेत गेलो पहिल्या दिवशी, समजा आपण शाळा बदलून गेलो दुसरी, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वर्गामध्ये शाळा बदलली बाय चान्स, किंवा पाचव्या वर्ग बदलला सहावीत गेलो, तर आपण म्हणतो, अरे बाबा, ए baby, hello friends, hello friend, come, come, where is class 5, where is class 6, where is class, म्हणजे जे तुमचा वर्ग असेल तर आपण त्याला असं बोलायचं आहे, where is my class. नंतर वर्गात गेलो, मग गेल्यानंतर खाडाखोडी करायच्या नाही. Open your books and read loudly. जागा कोण नाही ना, हळूहळू आपण घरी गेलो पहा, रीड म्हणजे काय? वाचणे. मग आपण काय करतो, घरी गेलं ते म्हणलं की मोठमोठ्यानं वाचण्याचा प्रयत्न करा, कारण आपण वाचलेलं आपल्या आईवडिलांना ऐकू गेलं पाहिजे आणि त्यांच्या कानावर पडला. आपण जर चुकीचा शब्द ऐकला त्यांनी, आपण वाचला चुकीचा, त्यांनी ऐकलं तर आपण, अरे बाबा हे चुकायला बेटा, तू स्पेलिंग बरोबर म्हण, प्रोनाऊन्सिएशन बरोबर कर, असं म्हणतात ते. नंतर काळजीपूर्वक म्हणजे नाही, केअरफुल. केअरफुल म्हणजे काय? काळजीपूर्वक. काळजीपूर्वक अभ्यास करा, काळजीपूर्वक प्रवास करा, काळजीपूर्वक गाडी चालवा. Be careful, drive your cycle असो का बायसिकल असो. नंतर ग्राउंड.
ग्राउंड म्हणजे काय मित्रांनो? मैदान. All my friends, we are playing on the ground. Play on the ground. Play म्हणजे खेळणे. नंतर विथ, कोणासोबत? With my friends. I play cricket with my friend. काय बोललो मी? मी माझ्या मित्रासोबत क्रिकेट खेळतो. विथ म्हणजे सोबत. पुढे पहा, फ्रेंड. फ्रेंड म्हणजे सांगितलं, I play volleyball with my friend. म्हणजे पहा, इथं विथ पण आलं, फ्रेंड पण आलं. My cricket team is a number one. Sir, what is this? माझी क्रिकेट टीम एक नंबरची आहे. Yes, I am a captain. I am captain of my team. प्रत्येकाला वाटतं मला कॅप्टन व्हायचं. अरे बाबा, मग तुला बॅटिंग चांगली आली पाहिजे, बॉलिंग चांगली आली पाहिजे, फिल्डिंग चांगली आली पाहिजे. नंबर एक स्कोअर केल्यानंतर तुम्ही ते करू शकता. तुम्ही संघाचे कॅप्टन होऊ शकता. नंबर आहे enjoy. Enjoy every time, any work. जे तुम्ही काम आनंदानं करता ते काम 100% यशस्वी होत असतं. बाळा अभ्यास कर. अरे आज कुय कुय करा काय तुला पुस्तक घे म्हणून कुय कुय, अरे कुय कुथू नको रे बाबा, पुस्तक वाच. मग त्याला सर आपण नुसतं म्हणतो बाळा पुस्तक वाच, पण त्याला सांगू का पुस्तक वाच म्हणायचं नाही, तर त्याच्यासोबत आपण बसायचंय. आता त्याला पुस्तक वाच, त्याला ढेकळं त्याला ABCD येत नाही, त्याला म्हणलं वाच इंग्लिश येईल का त्याला? नाही. आपण बसा बेसिकपासून. Where is your child stage? तुमच्या मुलाची स्टेज कुठे आहे ही तपासा अगोदर. I am doing humble request all my dear parents, what is stage of your child? तुमच्या मुलाची स्टेज कोणती आहे तपासा ना. नाही तर घे बुवा पुस्तक वाचव. नाही, तसं करू नका. आपल्या मुलाला सांगा, बस मला ये, तुझं काय येतंय, तुला ABCD काय नसेल येत तर तिथून सुरुवात करा. माझे छोटे छोटे व्हिडिओ ABCD पासूनचे आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेसिक पासून माझे व्हिडिओ बघा. 100% तुमचं मुलगा एका महिन्यात इंग्रजी बोलायला लागणारच आहे. नंतर आहे मेक फ्रेंड्स. मित्र बनवा. कोणते चांगले मित्र बनवा, जे अभ्यास करतात, जे खेळतात खेळू द्या, पण टुकार धंदे करणारे मित्र बनवू नका. नंतर help. Every time we help every older person or handicap person. आपण प्रत्येकाने काय केलं पाहिजे, एक म्हातारा माणूस असेल तर त्याला मदत केली पाहिजे. एखादा माणूस चालायला लागला त्या रस्ता पार होत आहे ना, थोडा आंधळा आहे, दिसत नाही, नजर कमी झाली, तर त्याच्या हाताला धरून आपण रस्त्याच्या पलीकडे नेऊन सोडलं पाहिजे. नंतर आहे एनी, कोणते anyhow condition you must study. काय बोललो? कोणत्याही परिस्थितीत आपण अभ्यास केला पाहिजे. जसं की बाबासाहेबांनी त्या काळामध्ये घरी लाईट नव्हता तर ते काय करायचे, रस्त्याच्या काठाला दिवे होते ना, दिवे, त्या दिव्याच्या प्रकार म्हणजे असं ना ग्रामपंचायतचे किंवा याचे, नगरपालिकेचे, त्या दिव्याखाली बसून त्यांनी अभ्यास केलेला आहे. म्हणजे anyhow condition we must study. पुढचं आहे सिच्युएशन, परिस्थिती. परिस्थिती पाहून आपले नियम म्हणजे आपलं डिसिजन घेतलं पाहिजे. पुढचं आहे always be Happy always. नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. होमवर्क. होमवर्क म्हणजे काय मित्रांनो? गृहपाठ. Complete your homework daily. दररोज तुम्ही तुमचा होमवर्क कंप्लीट केला पाहिजे. राईट डाऊन, लिहून घ्या. Hello students, write down your homeworks. Hello मित्रांनो, हॅलो विद्यार्थ्यांनो, write down your homeworks. तुमचा गृहपाठ लिहून द्या. सर असं फळ्यावर लिहून दिलं, तुम्ही ते लिहून घ्यायचं. कंप्लीट, पूर्ण करा. गृहपाठ लिहून आणला, दिली वही फेकून, पुन्हा गेला शाळा सकाळी. केलं कोणी कोणी केला, एक बसत्यात दुची, सर मी लक्ष नाही. अरे बा, लक्ष आहे तर जेवायचं बरं लक्ष आहे, अभ्यासाचं कसं काय लक्ष आहे सर म्हणतात. मग complete your homework daily, complete your homework daily. दररोज तुमचा होमवर्क पूर्ण करा. त्यातले on time, on time complete your work. काय बोलतो मी? आपण आपलं वेळेवर काम पूर्ण केलं पाहिजे. ॲज वेल ॲज कंटिन्युटी. कसं? सातत्य. कोणत्या कामामध्ये सर? मी आज तुमचा इंग्लिशचा व्हिडिओ बघितला, दोन ओळी लिहिले, चार ओळी लिहिले आणि दुसऱ्या दिवशी तुमचा व्हिडिओ बघितला नाही. काय फायदा सर? पहिल्या दिवशी ABCD पाठ केली आणि दुसऱ्या दिवशी सरांनी शब्द चालू केले छोटे छोटे, आले नाही. मग 2-3 दिवस अभ्यास केला नाही. मग सर गेले पुढे सेंटेन्स म्हणून, याला शब्दच येणार ढेकळं, याला काय करणार आहे वाक्य? म्हणून आपण सातत्य ठेवलं पाहिजे. नंतर आहे goal. What is your goal sir? I want, काय वाटतं मला? तुम्हाला काय वाटतं? कोणी म्हणतं मला सर पोलीस व्हायचं, कोणी म्हणतं कलेक्टर व्हायचं, कोणी म्हणतं डॉक्टर व्हायचं, कोणी म्हणतं शिक्षक व्हायचं, कोणी म्हणतं सैनिक व्हायचं. पण हे गोल आपण जर ठरवला तर त्या गोलाच्या प्रती आपल्याला मित्रांनो तशा प्रकारची मेहनत करावी लागेल. आपोआप होत नसतं दे रे हरी पलंगावर, कधीच नसतं. आपोआप कोणी तुम्हाला पलंगावर आणून देत नाही इथं. तर त्यासाठी तुम्हाला hard work is most important. काय बोललो मी? Hard work is most important. म्हणजे कठोर हार्डवर्क म्हणजे काय? डोक्यावर तुम्हाला पोते घेऊन चला मग बराशी खंदा असं म्हणत नाही मी. तर आपला जो दररोजचा अभ्यास आहे तो आपण नियमितपणे कंटिन्युअसली पूर्ण केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायचा आहे. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.